नमस्कार. आतापर्यंत सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे आता महायुतीची सत्ता आलेली आहे, महायुतीला सत्ता मिळालेली आहे, तर लाडक्या बहिणींना जे काही एकवीसशे रुपये कबूल केलेले आहेत ते कधीपासून मिळणार? तर निवडून आल्यानंतर शिंदेंनी खूप मोठी घोषणा केलेली आहे. ते काय म्हणाले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, कारण की तुमच्यापर्यंत या बातम्या पोहोचणे खूप गरजेचं आहे. कोण काय म्हणालं, कसं म्हणाले आणि केव्हा पूर्ण करणार हे जाणून घेणंही खूप गरजेचं आहे, कारण की निवडणुकीच्या अगोदर वेगळ्या घोषणा असतात आणि निवडणुकीनंतर वेगळं बोललं जातं. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, यामुळे तुम्हाला लवकरात लवकर आणि तुमच्या फायद्याच्या आणि महत्त्वाच्या अपडेट मिळत जातील. तर चला मग सुरू करूया. तर लक्षात घ्या, राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. आपल्या अकाउंटमध्ये आतापर्यंत पाच हप्ते पडलेले आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही गेम चेंजर ठरली आहे. या गेम चेंजर ठरल्याचं निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna सादर केलेली होती आणि ही योजना तातडीने लागूही करण्यात आली. या योजनेकरता पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणाही करण्यात आली. त्यानुसार निवडणुकीपर्यंत या योजनेचे पाच हप्ते म्हणजे साडेसात हजार रुपये प्रत्येक महिलेच्या पात्र महिलेच्या खात्यात जमा झालेले आहेत. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने जे काही जाहीरनामा सादर केलेला होता त्यामध्ये म्हटले होतं, जर का महायुती जर का पुन्हा सत्तेत आली तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी जी काही रक्कम आहे ती वाढवणार आहेत. महायुती पुन्हा सत्तेत आल्यास महिलांना दर महिन्याला पंधराशेवरून एकवीसशे रुपये दिले जातील. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांचं बहुमत मिळालं आणि हेच बहुमत मिळालं असून लवकरच महायुती सत्ता स्थापन करणार आहेत. यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा मात्र महिलांना आहेत. तसंच आगामी हप्त्याद्वारे पंधराशे रुपये दिले जाणार की एकवीसशे रुपये दिले जाणार असा प्रश्न सर्वांना पडला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य केलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करताना शिंदे म्हणाले, ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये होतील. मुख्यमंत्री ladki bahin yojna सुपरहिट झालेली आहे. बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी अशी काहीची स्थिती झालेली आहे. तर शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटनेतेपदी निवड झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पक्षातील महिला कार्यकर्ता आणि काही सामान्य महिलांशी बातचीत केली. यावेळी महिलांना संबोधित करताना शिंदे म्हणाले, आता तुम्हाला ठरल्याप्रमाणे पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. आम्ही त्याचाही निर्णय घेत आहोत. तुम्ही मतदानाच्या वेळी जो निर्णय घेतला तो अतिशय यशस्वी झाला आहे आणि आम्हाला खूप मोठा विजयी मिळालेला आहे. मला पत्रकार नेहमी विचारायचे की तुमच्या किती जागा येणार, त्यावेळी मी म्हणायचो आम्हाला बहुमत मिळेल, परंतु तुम्ही आम्हाला बहुमतापेक्षाही जास्त जागा दिलेल्या आहेत. मी म्हणायचो आम्हाला थम्पिंग मेजॉरिटी मिळेल, परंतु तुम्ही तर विरोधकांना डम्पिंगमध्ये टाकलेलं आहे.
लाडक्या बहिणींनी राज्यात इतिहास घडवला आहे आणि मुख्यमंत्री ladki bahin yojna सुपरहिट झालेली आहे. मुख्यमंत्री बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी अशी काहींची स्थिती पाहायला मिळत आहे. दरम्यान यावेळी शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत अशाही घोषणा दिल्या. एकनाथ शिंदे पुढील पाच वर्षासाठी मुख्यमंत्री झाले पाहिजेत, महिलांना महिलांचा आशीर्वाद असणार, एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार, इडापिडा टळू दे, लाडक्या भावाचं राज्य येऊ दे अशा घोषणा शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी यावेळी दिल्या. आणि त्याच दरम्यान एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की पंधराशे रुपयावरून आता तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आणि ते सुद्धा जशी आम्ही सव्वीस तारखेला सत्ता स्थापन करू तर सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला जशी सत्ता स्थापन करू त्या दरम्यान किंवा त्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, म्हणजेच डिसेंबरचे पैसे हे नोव्हेंबर महिन्यातच महिलांच्या खात्यामध्ये दिले जातील असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आणि ते सुद्धा पंधराशे रुपयेवरून आता एकवीसशे रुपये दिले जातील हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री ladki bahin yojna निवडणुकीनंतरही चालू राहणार आहेत. पंधराशे रुपयेवरून जसं म्हटल्याप्रमाणे एकवीसशे रुपये झालेले आहेत आणि डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये जे काय आहेत ते आता नोव्हेंबरमध्येच येणार आहेत. जसे सरकार स्थापन होईल, जसाही मुख्यमंत्री म्हणून घोषित होईल तसेही महिलांच्या खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात होणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुमचं एकच कार्य आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे आणि व्हिडिओला लाईक करणे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करणे. भेटूया आपण पुढील महत्त्वाच्या अशाच अपडेट घेऊन, तोपर्यंत तरी धन्यवाद.